नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मस्त असा चमचमीत महाराष्ट्रीयन पद्धतीने तयार केलेला मसालेभात. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मसालेभात बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या एका पॉटमध्ये ॲड केले आहेत पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, तसेच एक इंच आलेचे तुकडे. आले ॲड केल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे, इथे मी पंचवीस ग्रॅम खोबऱ्याचे असे काप करून घेतले आहेत. हे सर्व कापही यामध्ये ॲड करून घेत आहे. खोबरे ॲड केल्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे थोडीशी हिरवी कोथिंबीर. आता या सर्व साहित्यांची थोडेसे पाणी घालून मिक्सरमध्ये आपल्याला वाटण तयार करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे थोडेसे पाणी ॲड करून सर्व साहित्याचे मी मिक्सरमध्ये छान असे वाटण तयार करून घेतले आहे. मसाले भातासाठी लागणाऱ्या वाटणाची कन्सिस्टन्सी अशाच प्रकारे असावी. इथे आपले वाटण वाटून तयार आहे. आता आपण मसाले भाताची पुढील कृती करूयात. इथे मी गॅस ऑन करून कुकर गरम करण्यास ठेवला आहे. इथे मी कुकरमध्ये मसाले भात बनवणार आहे. तुम्ही जर पातेल्यामध्ये बनवणार असाल तर पातेले वापरावे. कुकर इथे गरम झाला आहे, त्यामध्ये ॲड करत आहे दोन छोटी पळी तेल. तेलही इथे आपले छान असे गरम झाले आहे. त्यामध्ये सुरुवातीला ॲड करत आहे तीन ते चार तेजपत्त्याची पाने. तेजपत्ता ॲड केल्यानंतर याच्यामध्ये दोन दालचिनी, चार लवंगा, चार मिरी व एक चक्रीफूल ॲड करून घेत आहे. आता हे सर्व खडे मसाले अर्धा मिनिटभर या तेलामध्ये गॅसच्या लो फ्लेमवरती छान असे परतवून घेत आहे. अशा प्रकारे मसाले तेलामध्ये परतल्यामुळे याचा जो सुगंध आहे तो पूर्णपणे या तेलामध्ये उतरला जातो. मसाले छान असे परतल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करत आहे एक चमचा जिरे तसेच एक चमचा मोहरी. जिरे व मोहरी तेलावरती छान अशी तडतडली गेली की त्यामध्ये लगेचच ॲड करत आहे. इथे मी घेतला आहे एक मोठा कांदा उभा चिरून. कांदा ॲड केल्यानंतर आता हा कांदा व्यवस्थित असा या तेलामध्ये परतवून घेत आहे गुलाबी रंग येईपर्यंत. इथे आपला कांदाही छान गुलाबी रंगावरती परतला गेला आहे. आता त्यामध्ये ॲड करत आहे एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो ॲड केल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे, इथे मी घेतला एक मध्यम आकाराचा बटाटा कट करून. बटाटा ॲड केल्यानंतर याच्यामध्ये ॲड केले आहेत अर्धी वाटी ताजे मटार म्हणजेच हिरवा वाटाणा. तर इथे मी ताजे मटार वापरले आहेत. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही इथे फ्रोझन मटारही वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये ॲड केले आहेत वीस ग्रॅम शेंगदाणे. आता हे जे सर्व साहित्य आहे या तेलामध्ये गॅसच्या लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट छान असे शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे भाज्या शिजवून घेतल्यामुळे याची टेस्ट छान अशी लागली जाते मसाले भात खाताना. तर इथे आपल्या भाज्या छान अशा शिजल्या जात आहेत. तोपर्यंत आता आपण मसाले भातासाठी लागणारे तांदूळ धुवून घेऊयात. मसाले भात बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत एक वाटी बासमती तुकडा हे तांदूळ. इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरत आहे, तुम्हाला हवा तो तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. या तांदळाचे वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ग्रॅम तांदूळ इथे मी घेतले आहेत. तसेच हे तांदूळ मी निवडून घेतले आहेत. आता हे तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे. इथे मी तांदूळ स्वच्छ असे धुवून घेत आहे.
इथे मी तांदूळ आपले स्वच्छ असे धुवून घेतले आहेत. तांदूळ इथे आपले धुवून तयार आहेत. आता आपण पुढील कृती करूयात. तर इथे आपल्या भाज्याही छान अशा शिजल्या गेल्या आहेत, म्हणजेच परतल्या गेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या भाज्या परतल्या गेल्या आहेत. आता यामध्ये ॲड करत आहे आपण जे वाटण बनवून घेतले होते मिक्सरमध्ये ते सर्व वाटण. वाटण ॲड केल्यानंतर आता हे वाटण या भाज्यांमध्ये व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे. वाटण ॲड केल्यानंतर एक मिनिटभर छान असे हे वाटण गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला परतवून घ्यायचे आहे. वाटण बनवताना आपण जे साहित्य वापरले आहे ते कच्चेच वापरले आहे, त्यामुळे या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण छान असे आपल्याला इथे परतवून घ्यायचे आहे. तर इथे आपले वाटण छान असे परतले जात आहे, तुम्ही पाहू शकता. एक मिनिटानंतर आपले वाटण छान असे परतवून तयार आहे. आता यामध्ये ॲड करून घेत आहे आपण जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो सर्व तांदूळ. तांदूळ ॲड केल्यानंतर आता हा तांदूळ व्यवस्थित असा या वाटणामध्ये मिक्स करून घेत आहे. या तांदळाला हे सर्व वाटण व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजेत. व्यवस्थित असे याला मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम ॲड करत आहे एक चमचा हळद. हळद ॲड केल्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, तसेच अर्धा चमचा चिकन मसाला. चिकन मसाला ॲड केल्यामुळे या मसाले भाताला एक छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व मसाले या भातामध्ये म्हणजेच तांदळामध्ये छान असे एकजीव होईपर्यंत आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे तांदूळ या मसाल्यामध्ये परतवून घेतल्यामुळे मसाले भाताला मस्त अशी टेस्ट येते व सर्व भाज्या, मसाले व वाटण या तांदळामध्ये व्यवस्थित असे मिक्स होते. तर इथे हे सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे अडीच वाट्या गरम पाणी. इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने पाणी ॲड केले आहे. ॲड केलेले पाणी या तांदळामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. मीठ ही व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घेत आहे. मीठ व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता याला आपल्याला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे उकळी आल्यानंतरच आपल्याला याचे झाकण लावून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या मसाले भाताला उकळी आली आहे. तर आता इथे कुकरचे झाकण मी बंद करून घेत आहे. कुकरचे झाकण बंद करून गॅसच्या मीडियम फ्लेमवरती याच्या मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी कुकरमध्ये मसाले भात बनवत आहे, त्यामुळे याच्या मी चार शिट्ट्या करत आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये मसाले भात बनवत असाल तर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती उकळी आल्यानंतर त्याच्यावरती अर्धवट झाकण ठेवायचे आहे व हा भात शिजवून घ्यायचा आहे. अधेमध्ये तो भात चेक करत राहायचा आहे. तिथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहे व मसाले भात आपला छान असा शिजला जात आहे. कुकरच्या शिट्ट्या होताना घरभर याचा मस्त असा सुगंध पसरला गेला आहे.
तर इथे मी एक वाटी तांदळासाठी अडीच वाट्या पाणी वापरले आहे. तुम्ही जो कोणता तांदूळ वापरता आहे त्यावरती किती पाणी वापरायचे हे डिपेंड असते. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. इथे मी गॅस बंद करून हा कुकर थंड करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला मस्त असा चमचमीत मसालेभात खाण्यासाठी तयार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये झटकीपट तयार होणारी ही रेसिपी आहे, तर नक्कीच घरी ट्राय करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. याचे साहित्य व योग्य प्रमाण दिले आहे, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा चमचमीत महाराष्ट्रीयन पद्धतीने तयार केलेला घरगुती साहित्यामध्ये आपला मस्त असा मसालेभात तयार आहे खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी.